एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्गात ब्राह्मण श्रेष्ठ, देवता विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस. ते एक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केले ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांस फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. तितक्यात तेथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूंना द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूंकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण दुसरीकडे निघून गेले. नारद निघून गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ही गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून सखीने तुझं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूंना द्यायचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं तुला घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुफा आढळली. त्या गुफेत जाऊन तू उपवास केला. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापलंस, त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता. रात्री जागरण केलंस. त्याच पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तेथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. त्यानंतर तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्याने तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त बघून मला अर्पण केली. अशा या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात.
हरतालिका व्रताच्या दिवशी हरतालिकेची कहाणी ऐकावी, श्रवण करावी किंवा वाचावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.